2011-12 या शैक्षणिक सत्रामध्ये इयत्ता 10वी 12वीचा बोर्डाचा निकाल कमी लागल्याच्या कारणावरून धारणी प्रकल्पातील 14 शिक्षण सेवकांचा सेवाकाळ वाढवण्यात आलेला आहे. आदिवासी विकास विभागाच्या या अन्यायकारक निर्णयाच्या विरोधात आदिवासी विकास आश्रमशाळा शिक्षक संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण करण्यात आले. अप्पर आयुक्त आदिवासी विकास विभाग अमरावती कार्यालयाने ज्या 14 शिक्षण सेवकांवर कार्यवाही केलेली आहे त्या शिक्षण सेवकाबाबतच्या शासन निर्णयानुसार अशा स्वरूपाची कार्यवाही करता येत नाही. तरी देखील तत्कालीन अधिकाऱ्यांनी हेतू परस्पर सदरचा तुघलकी निर्णय घेऊन शिक्षण सेवकांवर एका प्रकारे अन्याय केलेला आहे, असा आरोपही शिक्षकांनी केला आहे. या निर्णयाच्या निषेधार्थ आदिवासी विकास आश्रमशाळा शिक्षक आणि कर्मचारी संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण करण्यात आले. तसेच सप्टेंबर 2021 ला निवेदन देऊन कर्मचाऱ्यांच्या विविध प्रश्नासंदर्भात चर्चा करण्यात आली होती. तेव्हापासून आजपर्यंत एकाही प्रश्नासंदर्भात सकारात्मक निर्णय घेण्यात आलेला नाही. तसेच सभेचे इतिवृत्त सुद्धा कर्मचाऱ्यांना अद्यापपर्यंत दिलेले नाही. कार्यालयाने सुचवल्याप्रमाणे दर महिन्याला संघटनेसोबत बैठक आयोजित करू आणि आपले किमान 2 प्रश्न तरी आपण त्या माध्यमातून सोडू असे आश्वासन शिक्षक कर्मचाऱ्यांना दिले होते. परंतु दुर्दैवाने अद्यापपर्यंत कुठलीही अंमलबजावणी झालेली नाही. कर्मचाऱ्यांच्या प्रश्नांबाबत सकारात्मक निर्णय घेण्यात यावा आणि 14 शिक्षण सेवकांवर झालेला अन्याय दूर करावा अशी मागणी आश्रमशाळा शिक्षक कर्मचाऱ्यांनी केली आहे. अन्यथा बेमुदत आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला.
आम्ही आज दिनांक 9 नोव्हेंबर 2021पासून मान्य जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अमरावती येथे या ठिकाणी शिक्षण सेवकांचा वाढविलेला कालावधी जो आहे तो विलोपित करून त्यांना नियमित वेतनश्रेणीप्रमाणे आदेश निर्गमित करण्यात यावेत या संदर्भाने हे आमरण उपोषण आजपासून आम्ही आरंभलेलं आहे. या प्रकरणासंदर्भात आम्ही साधारणपणे 2015-16पासून माननीय अपर आयुक्त अमरावती यांच्याशी चर्चा करत आहोत, निवेदनं देत आहोत, विनंती करत आहोत, परंतु अद्यापही या संदर्भाने कुठलाही निर्णय त्यांनी घेतलेला नाही आहे. नुकताच आम्ही 14 सप्टेंबर 2021 रोजीसुद्धा त्यांची भेट घेऊन चर्चा केली या संदर्भाने आणि त्यांना या संदर्भाने सकारात्मक निर्णय घेण्याची विनंती केलेली आहे. परंतु तरीही त्यांनी सदरील प्रकरण हे माननीय आयुक्त नाशिक यांच्याकडे पाठवलेलं आहे मार्गदर्शनाकरिता. वास्तविक पाहता या संदर्भाने माननीय आयुक्त यांच्या मार्गदर्शनाची आवश्यकता नसताना सुद्धा या ठिकाणी सदर प्रकरणामध्ये केवळ टोलवाटोलवी करण्याच्या हेतूनेच या ठिकाणी माननीय अपर आयुक्त यांनी अशा पद्धतीनं जी कारवाई आहे ती मागे न घेता त्या ठिकाणी मार्गदर्शनाकरता आयुक्ताकडे पाठवलेलं आहे. या विरोधामध्ये आम्ही सर्व सिटू संलग्न असणारे आदिवासी विकास विभाग शिक्षक व कर्मचारी संघटनेच्या वतीने धारणी प्रकल्पाचे जे आमचे सर्व शिक्षण सेवक आहेत, 13 लोक या ठिकाणी आजपासून आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. हे प्रकरण जोपर्यंत रिसेट होत नाही तोपर्यंत हे आमरण उपोषण या ठिकाणी चालू राहणार आहे, अशा पद्धतीचा निर्धार आम्ही या ठिकाणी करीत आहोत. आणि या आपल्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून माननीय अपर आयुक्त अमरावती यांना आम्ही विनंती करतो की आपण या ठिकाणी प्रत्यक्ष जाणीवपूर्वक लक्ष घालून सदरील प्रकरणामध्ये आम्ही त्या ठिकाणी आपण लवकरात लवकर निर्णय घ्यावा आणि सदर कर्मचाऱ्यांना त्यांच्या हक्काचे जे आदेश आहेत ते निर्गमित करावेत.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.